वचक आमचा, जिथे तुम्ही तिथे आम्ही.
नमस्कार, वचक आमच्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वचक आमच्या न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पैसा आरटीओ में जमा कर देना, इधर नहीं. फॉर्म भर के दो,
रिक्शा वाले सिर्फ लाइसेंस में चला, इधर लाइसेंस में चला, कोई भी नहीं लेगा.
पैसा
उसके बाद जांच भी वो भी नहीं लेगा.
सब हो गया.
लाइसेंस में आ जाओ, लाइसेंस में आ जाओ. मागच्या मागच्या पण बोलो.
लाइसेंस है मेरे पास.
सगळे सगळे
खाली लाइसेंस है मेरे पास.
फक्त तिकडे फॉर्म ज्यादा फोडो मारो मत.
साहेब, आपण जे फॉर्म आता वाटत आहेत ते कसले फॉर्म आहे आणि त्या फॉर्ममुळं रिक्षा ड्रायव्हरांचा काय फायदा होणार आहे?
हे फॉर्म आहे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांनी जी योजना चालू केलेली आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेब ऑटो रिक्षा चालक मालक कल्याणकारी योजना, यांच्यासाठी आणि रिक्षा चालकांसाठी ही योजना आहे. स्वतः एकनाथ शिंदे साहेब रिक्षा चालक असल्यामुळे आमच्याकरता त्यांनी हे महामंडळ स्थापन केलेलं आहे. या महामंडळामध्ये ज्या ज्या सवलती आहेत,
कुठल्या सवलती आहे?
सवलती आता समजा तुमचा रिक्षा चालकाचा ऍक्सिडेंट झाला, काही पाय तुटला, हात तुटला, त्या जागेवर त्यांना पन्नास हजाराची मदत मिळणार आहे. त्यांना लाईफ इन्शुरन्स मिळणार आहे. त्याच्यानंतर त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळणार आहे. त्याच्यानंतर जे पासष्ट वर्षाच्या पेक्षा जास्त वयाचे रिक्षा चालक आहेत त्यांना मानधन मिळणार आहे, निवृत्ती वेतन ज्याला म्हणतात ते मिळणार आहे. आणि त्यानंतर ज्यांना घर वगैरे घ्यायचं असेल किंवा रिक्षा घ्यायची असेल त्यांना अति अल्प दराने रक्कम मिळणार, अल्प दराने त्यांना हे मिळणार आहे, कर्ज मिळणार आहे.
या योजनेच्या अटी आणि शर्ती काय आहे?
त्या त्या अटी म्हणजे आता गोदी कामगारांची जी संघटना आहे त्यांना जे अति अल्प दराने म्हणजे बँक बँकेपेक्षाही अति अल्प दराने त्यांना कर्ज मिळणार आहे. त्या कर्ज फेडण्याची त्यांना सवलत आहे आणि गाडी कर्ज घेण्यासाठी सुद्धा कर्ज मिळणार आहे.
योजना कधीपासून लागू होणार आहे?
ही योजना पुढच्या महिन्यापासून लागू होईल.
साधारण तारीख?
साधारण तारीख आता जे संबंधित अधिकारी आहेत तेच देऊ शकतात, मी नाही देऊ शकत.
आपला परिचय द्या ना.
मी अप्पा कुलकर्णी, रमाकांत रिक्षा चालक मालक युनियनचा सरचिटणीस आणि ठाणे रिजन ऑटो रिक्षा टॅक्सी महासंघाचा उपाध्यक्ष.
सर जी, आपका परिचय दीजिए.
परिचय की जरूरत नहीं है.
साहब जी, आपका पहले परिचय दीजिए.
मैं रमाकांत चव्हाण, ऑटो रिक्शा चालक मालक यूनियन कार्याध्यक्ष रमेश सिंह. मैं पिछले पैंतीस साल से रिक्शा यूनियन में काम कर रहा हूँ, लेकिन ये जो आज कल्याणकारी स्थापना योजना हुई है, इसमें हमारे प्रकाश पेंडकर नाना जी का बहुत ही मतलब सहानुभूति काम है. बहुत सालों से उन्होंने, आज वो हमारे सामने नहीं है, आज उनके सामने ये योजना आई है. ये हमको इसका ही बहुत दुख है कि प्रकाश पेंडकर साहब ने इतना तेईस साल इसके लिए, कल्याणकारी स्थापना के लिए उन्होंने लड़ाई लड़ी, लेकिन आज वो हमारे बीच में नहीं है. लेकिन चलो, आज उनके ही कृपा से आज जो रिक्शा चालकों का फायदा होगा, ये सबसे बड़ी then है कोकण विभाग के प्रकाश पेंडकर नाना की. मैं इतना ही बोलूँगा, ज़्यादा कुछ बोलूँगा नहीं. और हमारे विक्की भाई है, विक्की भाई अभी जो काम कर रहे हैं, उनके काम हमारे रिक्शा यूनियन के अध्यक्ष श्री हरजिंदर सिंह भुल्लर विक्की भाई, आज इन्होंने जो काम चालू किया है हमारे पिंकी भाई के गुजरने के बाद में, पिंकी भाई पैंतीस साल यूनियन के अध्यक्ष रह चुके हैं. उनके बाद में इन्होंने जो विक्की भाई ने जो काम संभाला है, अभी पिछले ढाई महीने से इन्होंने अच्छा काम चालू किया है और रिक्शा यूनियन को हर तरफ जाना आना, अभी गणपति था, गणपति में हर जगह रात को दो दो बजे तक इन्होंने जो लोगों को टाइम दिया, हर घर में जाके गणपति के यहाँ मिलना, लोगों ने इतना बुलाया, उनको सराहना दी, इसके लिए मैं बहुत धन्यवाद करता हूँ सबका. और हमारे विक्की भाई ऐसे ही आगे बढ़े. मैं ज़्यादा से ज़्यादा और कुछ नहीं बोलूँगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. और ये योजना का सभी से सभी लोग ज़्यादा से ज़्यादा रिक्शा चालक और मालक, इनके लिए ये योजना है और ज़्यादा से ज़्यादा लाभ उठाए, मैं यही बोलूँगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you.
वचक आमचा, जिथे तुम्ही तिथे आम्ही.